अकोला पातूर मार्गावरील म्हैसपूरजवळ कार आणि दुचाकी यांच्यात अपघात होऊन एकाच कुटुंबातील तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे सामाजिक कार्यकर्ते RaviRathi आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रसंगावधान राखून जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. माणुसकीचं एक उत्तम उदाहरण घडवलं गेलं आहे. मंगळवारी दिनांक तेरा मे रोजी दुपारी अकोला पातूर नानासाहेब महामार्गावर म्हैसपूरजवळ भीषण अपघात घडला. दुचाकी आणि कारच्या धडकेत एकाच कुटुंबातील तीन जण विजय भोपळे, ऋषाली भोपळे आणि त्यांचा चिमुकला मुलगा पुरव हे गंभीर जखमी झाले. हे तिघे बार्शी टाकळी येथून अकोल्याकडे जात असताना कार क्रमांक एम एच तीस बी सी एक हजार बेचाळीसने त्यांच्या दुचाकीस जोरदार धडक दिली. अपघात इतका जबरदस्त होता की जखमींना तात्काळ वैद्यकीय मदतीची गरज होती. त्याचवेळी त्या मार्गावरून जात असलेल्या सामाजिक कार्यकर्ते RaviRathi आणि वीर भगतसिंग पथकाचे योगेश विजयकर यांनी प्रसंगावधान राखत घटनास्थळी थांबून मदतीचा हात पुढे केला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता जखमींना त्यांच्या वाहनाने जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालय प्रशासनाने देखील रुग्णांची तातडीने काळजी घेतली आणि जखमींची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेतून एकीकडे वाहतूक सुरक्षेच्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं जात असतानाच दुसरीकडे सामाजिक भान आणि माणुसकीचा अत्युत्तम परिचय RaviRathi यांनी दिला आहे. प्रशासनानेही या मार्गावर सुरक्षा उपाययोजना करण्याची गरज असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.